कोट्यवधींच्या जमीन विक्रीच्या चौकशी दरम्यान अधिकाऱ्याला जीवे मारण्याची धमकी दिल्याचा गंभीर प्रकार यवतमाळमध्ये उघडकीस आला आहे. सहाय्यक निबंधक कैलास खटारे यांनी या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. यवतमाळ जिल्ह्यात कोट्यवधी रुपयांच्या जमीन विक्री प्रकरणाची चौकशी करणाऱ्या प्राधिकृत अधिकाऱ्यालाच धमकावण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. घाटंजी इथं सहाय्यक निबंधक कैलास खटारे यांनी यवतमाळ शहर पोलीस स्टेशन आणि पोलीस अधीक्षकांकडे ऑनलाईन तक्रार दाखल केली आहे. पुसद शहरातील शेषराव पाटील जिनिंग व प्रेसिंग सहकारी संस्थेचे सुमारे 100 कोटी बाजारभाव असलेली जागा नियमानं पालन न करता केवळ 35 कोटी रुपयांना विकल्याची तक्रार आहे. या व्यवहाराची चौकशी maharashtra सहकारी संस्था अधिनियमाअंतर्गत सुरू आहे. तक्रारीनुसार 1 डिसेंबरला अमोल येरावार हे रात्री यवतमाळ इथं खटारे यांच्या घरी जाऊन चौकशी अहवाल आपल्या मर्जीप्रमाणे तयार करण्याची मागणी करत जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी अमोल येरावार आणि विजय भोपसिंग चव्हाण यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली असून अमोल येरावार यांनी मात्र आरोप फेटाळले आहेत. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.